ओम शांती. आज आहे दहा बारा पंचवीस. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, चॅरिटी बिगन्स ॲट होम, अर्थात पहिले स्वतः आत्माभिमानी बनण्याची मेहनत करा, मग दुसऱ्यांना सांगा. आत्मा समजून आत्म्याला ज्ञान द्या, तर ज्ञान तलवारीमध्ये जोहर भरेल, म्हणजेच ज्ञान तलवार शक्तिशाली होईल. आजचा प्रश्न, संगम युगावर कोणत्या दोन गोष्टींची मेहनत केल्याने सतयुगी तख्ताचे मालक बनाल? उत्तर, पहिला, सुख दुःख निंदास्तुतीमध्ये समान स्थिती राहावी ही मेहनत करा. कोणीही काही उलटे सुलटे बोलले, क्रोध केला तर तुम्ही गप्प राहा. कधीही मुखाची टाळी वाजवू नका. दुसरा, डोळ्यांना सिव्हिल म्हणजे पवित्र बनवा. क्रिमिनल I म्हणजे विकारी दृष्टी पूर्णतः नाहीशी व्हावी. आपण आत्मे भाऊ भाऊ आहोत, आत्मा समजून ज्ञान द्या. आत्माभिमानी बनण्याची मेहनत करा, तर सतयुगी तख्ताचे मालक बनाल. संपूर्ण पवित्र बनणारेच गद्दीनशीन बनतात, म्हणजे सिंहासनावर बसतात. ओम शांती. आत्मिक बाबा आत्मिक मुलांशी गोष्टी करतात. तुम्हा आत्म्यांना हा तिसरा नेत्र मिळाला आहे, ज्याला ज्ञानाचा तिसरा नेत्र देखील म्हटले जाते. त्याने तुम्ही आपल्या भावांना बघता. तर हे बुद्धीने समजताना की जेव्हा आपण भावाभावाला बघू तर कर्मेंद्रिय चंचल होणार नाहीत. आणि असे करता करता डोळे जे क्रिमिनल आहेत ते सिव्हिल बनतील, म्हणजेच विकारी डोळे पवित्र बनतील. बाबा म्हणतात, विश्वाचे मालक बनण्यासाठी मेहनत करावी लागेल, तर आताही मेहनत करा. मेहनत करण्यासाठी बाबा नवे नवे पॉइंट्स, गुह्य पॉइंट्स ऐकवतात ना, तर आता स्वतःला भाऊ भाऊ समजून ज्ञान देण्याची सवय लावायची आहे. मग हे गायले जाते की आपण सर्व बांधव आहोत, हे प्रत्यक्षात होईल. आता तुम्ही खरे खरे बांधव आहात, कारण बाबांना जाणता. बाबा तुम्हा मुलांसोबत सेवा करत आहेत. हिम्मत बच्चे मदत हे बाप. तर बाबा येऊन ही सेवा करण्यासाठी हिम्मत देतात. तर हे सोपे झाले ना.
तर रोज ही प्रॅक्टिस करावी लागेल. आळशी होता कामा नये. बाबा म्हणतात, सुरुवातीपासून आत्तापर्यंत आत्म्याने चौऱ्याऐंशी जन्म घेतले आहेत, परंतु नंबरवार जे जसे आले असतील ते तसेच ज्ञान योगाची मेहनत करतील. मग दिसूनही येईल की जसा ज्याने कल्पापूर्वी जो पुरुषार्थ केला, मेहनत केली, ते आत्ताही तशीच करत करत राहतात. स्वतःसाठी मेहनत करायची आहे. चॅरिटी बिगन्स ॲट होम म्हणजेच सर्वप्रथम स्वतः मेहनत करायची आहे, मग नंतर दुसऱ्यांना सांगायचे आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला आत्मा समजून आत्म्याला ज्ञान द्याल तर तुमच्या ज्ञानात ज्ञान तलवारीमध्ये जोहर म्हणजे शक्ती भरेल. बाबा म्हणतात, यावेळी सुख दुःख, निंदा स्तुती, मान अपमान हे सर्व थोडे बहुत सहन करावे लागते. तर जेव्हा पण कोणी उलटे सुलटे बोलले तेव्हा म्हणतात ना, गप्प बैस. जेव्हा कोणी गप्प बसतात तर नंतर कोणी काय रागवणार? जेव्हा कोणी बोलतात आणि दुसराही बोलतो तर मुखाची टाळी वाजते. जर एकाने मुखाची टाळी वाजवली आणि दुसऱ्याने शांत केले की गप्प रहा, बस हेच बाबा शिकवतात. कधीही बघा कोणी रागामध्ये येतात तर गप्प बसा, त्याचा राग आपोआप शांत होईल, दुसरी टाळी वाजणार नाही. जर टाळीने टाळी वाजवली तर मग गडबड होते. म्हणून बाबा म्हणतात, मुलांनो कधीही या गोष्टीमध्ये टाळी वाजवू नका, ना विकाराची, ना कामविकाराची, ना क्रोधाची. बाबा म्हणतात, मुलांनी प्रत्येकाचे कल्याण करायचे आहे. इतकी जी सेंटर्स बनली आहेत ती कशासाठी? कल्पापूर्वीही देखील तर अशीच सेंटर उघडली असतील. देवांचाही देव बाबा बघत असतात की पुष्कळ मुलांनाही आवड असते, तर विचारतात ना की बाबा सेंटर उघडू, आम्ही सेंटर उघडतो, आम्ही खर्च उचलतो. बाबा म्हणतात, जितके विनाशाचे दिवस जवळ येत जातील तितके मग इकडेही सेवेची आवड निर्माण होईल.
बाबा म्हणतात, बाबा येतातच सर्व आत्म्यांना आपापला शांती आणि सुखाचा वारसा देण्यासाठी. आपण जेव्हा राजधानीमध्ये असू तेव्हा बाकीचे सर्व शांतिधाममध्ये असतील. शेवटी मग जय जयकार होईल. इथे सुखच सुख असेल. म्हणून बाबा म्हणतात, पावन बनायचे आहे. जितके जितके तुम्ही पवित्र बनता तेव्हा गद्दी नशीन होता, म्हणजे सिंहासनावर विराजमान होता. तर ही प्रॅक्टिस करा. असे समजू नका बस हे ऐकले आणि दुसऱ्या कानाने सोडून दिले. नाही, ही प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. स्वतःला आत्मा समजा. जे पवित्र बनणार नाही ते माळेमध्ये देखील येणार नाही. तुम्ही देवता बनता तर देवतांची सुद्धा पूजा करतात. बादशाही देखील तुम्हाला मिळते. तर बघा तुम्हाला किती श्रेष्ठ बनवतो. तर जशी लाडकी मुले असतात अशा मुलांना खांद्यावर डोक्यावर उचलून घेतात ना, तर बाबा तर एकदम डोक्यावर उचलून घेतात. अच्छा, बाबा म्हणतात गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, गायन आणि पूजन योग्य बनण्यासाठी स्पिरिच्युअल बनायचे आहे. आत्म्याला पवित्र बनवायचे आहे. आत्माभिमानी बनण्याची मेहनत करायची आहे. दुसरा, मनमनाभवच्या अभ्यासाद्वारे अपार खुशीमध्ये राहायचे आहे. स्वतःला आत्मा समजून आत्म्याशी बोलायचे आहे. डोळ्यांना सिव्हिल म्हणजे शुद्ध बनवायचे आहे. वरदान, मास्टर रचयितेच्या स्टेजद्वारे संकटामध्ये देखील मनोरंजनाचा अनुभव करणारे संपूर्ण योगी भव. विस्तार, मास्टर रचयितेच्या स्टेजवर स्थित राहिल्याने मोठ्यात मोठे संकट एक मनोरंजनाचे दृश्य अनुभव होईल.
जसे महाविनाशाच्या संकटाला देखील स्वर्गाचे गेट उघडण्याचे साधन असल्याचे सांगता, तसेच कोणत्याही प्रकारच्या लहान मोठ्या समस्या किंवा संकटे मनोरंजनाचे रूप दिसावे. हाय हायच्या ऐवजी ओहो शब्द निघावा. दुःख देखील सुखाप्रमाणे भासावे. सुख दुःखाचे नॉलेज असताना सुद्धा त्याच्या प्रभावामध्ये येऊ नये. सुखाचे दिवस येण्यासाठी दुःखाची सुद्धा बलिहारी समजा, तेव्हा म्हणणार संपूर्ण योगी. बोधवाक्य: दिल तख्ताला सोडून साधारण संकल्प करणे अर्थात धरणीवर पाय ठेवणे. दिल तख्ताला सोडून साधारण संकल्प करणे अर्थात धरणीवर पाय ठेवणे. अच्छा, ओम शांती.